हे चक्र असंतुलित असेल तर काय काय लक्षणं दिसतात आपल्या शरीरामध्ये? साऊंड हिलिंग चक्र सिरीज ही आपली आता स्टार्ट केलेली आहे मी, त्यामुळे तुम्हाला आज आपला विषय असणार आहे स्वाधिष्ठान चक्र. आणि पहिला जो मी मूलाधार चक्राचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे तो तुम्ही पाहिला असेल, तुम्हाला समजलं असेल की काय म्हणजे इनबॅलन्स झाल्यानंतर मूलाधार चक्र आपल्या शरीरामध्ये काय काय बदल होतात. तर आज आपण पाहणार आहोत जे दुसरं आहे स्वाधिष्ठान चक्र. तर चला तर मग स्टार्ट करते. आणि आज मी तुम्हाला स्वाधिष्ठान चक्राविषयी संपूर्ण आपलं जे सात चक्र असतात त्यापैकी एक स्वाधिष्ठान चक्र आहे, ते जर इनबॅलन्स झालं तर आपल्या शरीरामध्ये काय काय बदल होतात तर ते मी आज सांगणार आहे. आणि त्यासाठी आपल्याला कसं ते बॅलन्स करायचं आहे तर हा व्हिडिओ त्याच्यासाठीच असणार आहे. तर चला तर मग मी स्टार्ट करते आजच्या व्हिडिओला. आणि आज आपण जाणून घेणार आहोत आपल्या भावनांचं आणि सर्जनशीलतेचं केंद्र स्वाधिष्ठान चक्र. आणि स्वाधिष्ठान चक्र म्हणजे काय असतं तर स्वाधिष्ठान चक्र म्हणजे आपल्या शरीरातलं दुसरं चक्र. हे आपल्या नाभीखाली आणि नाभीच्या थोडं खाली गुप्तेंद्रियांच्या आसपास असतं. हे चक्र आपल्याला भावनिक स्थैर्य, सर्जनशीलता, लैंगिक ऊर्जेचं संतुलन आणि आनंद अनुभवण्याची क्षमता देतं. हे चक्र पाण्याशी निगडीत आहे, प्रवाह, हालचाल आणि लवचिकता. हे चक्र असंतुलित असेल तर काय काय लक्षणं दिसतात आपल्या शरीरामध्ये? जेव्हा स्वाधिष्ठान चक्र कमजोर असतं किंवा ब्लॉक झालेलं असतं तेव्हा काय काय आपल्याला दिसतात तर आपल्या भावना दडपल्या जातात, मनात अपराधी भावना असते, सर्जनशीलतेचा अभाव वाटतो, लैंगिक समस्या येतात, नात्यांमध्ये ताणतणाव निर्माण होतो आणि कधीकधी आपण स्वतःलाच प्रेम देणं थांबवतो. तर स्वाधिष्ठान चक्रासाठी उपयोगी फ्रिक्वेन्सी कोणती आहे तर फोर वन सेवन हर्ट्स ही फ्रिक्वेन्सी जुनी नकारात्मक ऊर्जा साफ करते, भावना मोकळ्या करते आणि आत्मविश्वास आणि लवचिकता वाढवते. जेव्हा तुम्ही फोर वन सेवन हर्ट्स ऐकता तेव्हा तुमचं अंतरंग हळूहळू रिलीज मोडमध्ये जातं. आणि आता मी जे काही अफर्मेशन सांगणार आहे त्यासाठी तुम्ही डोळे बंद करायचे आहेत आणि तुम्ही हे अफर्मेशन ऐकायचे आहेत. स्वाधिष्ठान चक्रासाठी हे अफर्मेशन मी बनवलेले आहेत. आता डोळे बंद करायचे आहेत आणि नाभीखाली हलकी ऊर्जा जाणवत असल्याचा अनुभव घ्यायचा आहे आणि शांत श्वास घ्यायचा आहे आणि सोडायचा आहे. आणि मी अफर्मेशन बोलते आता. मी माझ्या भावनांना स्वीकार करते किंवा करतो. मी सर्जनशील आहे. मी प्रेम करण्यास आणि स्वीकारण्यास तयार आहे. माझं स्वाधिष्ठान चक्र संतुलित आहे. माझं शरीर, मन आणि आत्मा सुसंगत आहेत. आणि आपल्याला काय काय करायचंय आता झालेले आहेत आपले अफर्मेशन बोलून. तर आपल्याला हे दिवसातून एक वेळ निवडून रोज करायचंय. शांत कोपरा ठेवायचा आहे जिथं डिस्टर्ब होणार नाही.
पाणी जवळ ठेवायचं आहे, कारण हे चक्र पाण्याशी जोडलेलं आहे. आणि जर्नलिंग करा, भावना मोकळ्या करायच्यात आपल्याला. डान्स, आर्ट किंवा लेखनासारखी सर्जनशील क्रिया करायची आहे. आणि काय नाही करायचं याच्यासाठी, ताण तणाव असताना करायचं नाही आहे, अशांत गडबडीत वातावरण टाळायचं आहे आणि गिल्ट किंवा पास्टवर फोकस करायचा नाही आहे. रिलीजिंगसाठी तयार व्हायचं आहे आपल्याला आणि हेडफोनशिवाय ऐकायचं नाही आहे. आणि हे कोण कोण करू शकतं? ज्यांना भावना दडपलेल्या वाटतात, जे नात्यांमध्ये ताणतणाव अनुभवतात, कलाकार, लेखक, आई वडील सर्वजण करू शकतात. आणि कधी करायचे? सकाळी उठल्यावर किंवा रात्री झोपायच्या आधी. रोज फक्त दहा मिनिटं आणि सात दिवस सतत केल्यास परिणाम जाणवायला लागतो. आणि याच्यासाठी आपल्याला कोणती फ्रिक्वेन्सी वापरायची आहे? फोर वन सेवन. आणि स्वाधिष्ठान चक्रासाठी उपयोगी फ्रिक्वेन्सी आहे ही फोर वन सेवन. तर तुम्ही ही ऐकू शकता. पण मी अगोदरच तुम्हाला सांगितलं आहे, कुठलीही फ्रिक्वेन्सी ऐकताना तुम्हाला जर खूप म्हणजे असे जास्त प्रमाणात आजार असतील तर डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे आणि मगच अशा फ्रिक्वेन्सी ऐकायच्या आहेत. त्यामुळे तुम्ही तो सल्ला घेऊनच ह्या ऐका किंवा तुमच्या याच्यावर असणार आहे हे सगळं. आणि हे केल्यावर काय काय बदल होतात आपल्या याच्यामध्ये, तर भावना ओघात बोलता येतात, पास्ट गिल्ट रिलीज होतो, सर्जनशीलता वाढते, चित्रकला, लेखन, गायनात रस येतो, नातेसंबंध गोडसर होतात, स्वतःवर प्रेम वाटतं, स्त्रीत्वाची किंवा आत्म्याची ऊर्जात्मक ओळख वाढते, तुम्ही पुन्हा स्वतःकडे प्रेमाने पाहायला शिकता. आज आपण आपल्या भावनांच्या आणि सर्जनशीलतेच्या केंद्राशी संवाद साधला, स्वाधिष्ठान चक्र. उद्या आपण जाणून घेणार आहोत मणिपूर चक्र, जे आपल्या आत्मविश्वास आणि इच्छाशक्तीचं मूळ आहे. आणि तेव्हा विसरू नका, तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा की तुम्हाला हा पण जो विषय आहे मी घेतलेला कसा वाटलेला आहे. यातून तुम्हाला जर नॉलेज मिळालं असेल तर प्लीज लाईक करा. पुढच्या वेळेला मी छान असा व्हिडिओ घेऊन येणारच आहे. तर तुर्तास तरी थांबते मी आता. धन्यवाद.